ढोर समाजाला आर्थिक विकास महामंडळ कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
तर नक्कीच आज आपण बघताय आझाद मैदान येथे वीरसेवक कक्कया समाजाच्या माध्यमातून आज एकत्रित मोठ्या संख्येत आज लोक इथे आझाद मैदान इथे धडकलेले आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्यांचा जो लढा पहिल्यापासून सुरू आहे, आज शेवट शेवटी आज ते आझाद मैदान इथे मोठ्या संख्येत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व इथे पोहोचलेले आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत लढा अजूनही सुरू आहे, काय वाटतंय, विधिमंडळ सध्या सुरू आहे, आता तरी मार्ग जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील?
आम्हाला अपेक्षा होती अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलं, आपण त्यामध्ये सामील होतात, त्यावेळेला सन्माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळचे, त्यांनी घोषणा केलेली होती आणि आम्हाला अत्यंत आनंद झालेला होता की आमच्या संघर्षाला यश आलं. आमच्या समाज बांधवांना जो महाराष्ट्रातला नाडलेला पिचलेला आमचा जो मागासवर्गीय चर्मकार ढोर समाज आहे तो आनंदित झाला की एकनाथ शिंदे साहेबांनी महामंडळ घोषित केलं म्हणून. परंतु आपण पाहिलं त्याच्यानंतर आदेश निघणं गरजेचं असतं, परंतु आदेश निघाला नाही. आम्हाला असं वाटलं पुन्हा इलेक्शन आली, आचारसंहिता लागली, पुन्हा त्यांचे सरकार बदललं, मुख्यमंत्री बदलले, या कालावधीमध्ये थोडासा वेळ लागू शकतो आणि म्हणून आम्ही जवळजवळ सहा महिने त्याचा पाठपुरावा केला, परंतु कशाचं काय कोणी आम्हाला थांगपत्ता लागून देत नव्हता. आणि ज्या वेळेला आम्हाला असं कळलं की घोषणा तर झाली परंतु आदेश निघाला नाही आणि आदेश न निघाल्यामुळे आमच्या समाज बांधवाला जो प्रत्यक्षरित्या महामंडळाचा फायदा होणार आहे तो होत नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्रातील जे समाज बांधव आमचे आहेत, विविध संघटना आहेत मुंबईतल्या, मुंबईच्या लगतच्या, त्यांची आम्ही बैठक घेतली आणि त्यांनी विचारलं शासन जर जाहीर करून जर देत नसेल तर आपल्याकडे पर्याय काय, पुन्हा एकदा उठाव करण्याशिवाय पर्याय नाही. हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आमच्या सगळ्या जे महाराष्ट्रातील जो समाज बांधव आहे त्यांचे पदाधिकारी संस्थेचे, विविध संस्थेचे, त्यांच्यामध्ये ठराव झाला आणि पुन्हा एकदा आपल्याला आंदोलन केल्याशिवाय आपलं महामंडळ मिळणार नाही याची खात्री आम्हाला पटली. आणि म्हणून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या आंदोलनामध्ये केलेल्या घोषणेचा किंवा जी आर निघावा एवढ्या आणि एवढ्या करताच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी सात जुलैला धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आपण बघा ना, हजारो समाज बांधव एसटीने आलेत, ट्रेनने आलेत, बसने आलेत, मुंबई लगतचे चालत आलीत मंडळी काही का आलेली आहेत की कुठेतरी महामंडळ मिळालं पाहिजे, शासन आम्हाला फसवत आहे का, अशा प्रकारची धारणा आमची होत चाललेली आहे.
ज्या प्रकारे इथे सांगण्यात येत आहे, शासन कुठेतरी आम्हाला फसवतंय का? एकंदरीत अजून काही लोक आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय वाटतंय, विलंब होतोय, आश्वासनं भेटतायत, पण कुठेतरी निर्णय होत नाही.
भरपूर विलंब होतोय. महाराष्ट्रातली सगळे आमच्या जे कक्कया ढोर समाजाचे जे प्रतिष्ठित लोक सगळे या ठिकाणी आलेले आहेत. तीन वर्षापासून आम्ही मेहनत करतोय. ज्या समाजाने मागणी न करता त्यांना महामंडळ या सरकारनं दिलेलं आहे आणि आम्ही आंदोलन करतोय, रस्त्यावर येतोय. विधानसभेमध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की तुम्हाला आर्थिक विकास महामंडळ देऊ, मात्र अजूनपर्यंत निर्णय आलेला नाहीये. म्हणून परत या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही या आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आम्हाला शासनाला विनंती करायचं आहे की अशा या मागासलेल्या एका जातीचा तुम्ही एक हे घ्या, आपल्याला तुम्ही आशीर्वाद घ्या आणि या पिछलेल्या समाजात मागासवर्गीय ढोर समाजाला न्याय द्या. हे अत्यंत हालाकीचे जीवन जगते. काही लोक जरी शिक्षण घेतले असले तरी नव्वद टक्के हा आमचा समाज अजूनही पिचलेला आहे, मागासलेला आहे. त्यांना रोज बेकारी वाढलेली आहे आणि त्यांना त्या दिवशी शेतावर गेल्यावर मोलमजुरी करून आल्याशिवाय संध्याकाळी जेवायला मिळत नाही. म्हणून या सरकारला आमच्या समाजाच्या वतीनं विनंती आहे की आर्थिक विकास महामंडळ जर तुम्ही दिलात तर नक्कीच तुम्हाला हा समाज दुवा देईल.
आर्थिक विकास महामंडळ भेटेल का, वाटतंय का तुम्हाला या आंदोलनाच्या नंतर कुठेतरी तुम्हाला यश भेटेल?
शंभर टक्के शंभर टक्के आमची गॅरंटी आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मागच्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घोषणा केलेली आहे, फक्त अंमलबजावणी राहिलेली आहे आणि ती अंमलबजावणी केली पाहिजे. याचं कारण असं आहे की आमच्या समाजाचा मेन धंदा कातडी कमावणे हा पूर्णतः बंद झाला आहे आणि आम्हाला ज्या रोहिदास महामंडळात टाकलेला आहे त्या रोहिदास महामंडळातून आम्हाला काहीही मदत मिळत नाही, तर ती मदत आम्हाला आमच्या वेगळ्याच महामंडळातून मिळावी एवढीच आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तरी मी शासनास माझी विनंती आहे की हे महामंडळ कसल्याही परिस्थितीत जी आर काढून अस्तित्वात आणावे आणि समाजाला न्याय द्यावा.
कोण मंत्रिमंडळाच्या कोण आलंय का, चर्चा झाली का, वाटतंय का तोडगा आता तरी निघेल या आंदोलनानंतर? कारण की अनेक दिवस झाले लोक वाट पाहतायत, ज्या प्रकारे जो विलंब होतोय, तर काय वाटतंय तुम्हाला, आता तरी मार्गी लागतील का?
बिलकुल, मी संपूर्ण समाजाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आश्वासित करतो की आदरणीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी घोषणा केली आहे ते एक जबाबदार व्यक्ती आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की पीडित वंचित घटकांची मदत करणारा व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या त्या भाष्यावर आमच्या संपूर्ण समाजाला विश्वास आहे. आम्ही शंभर टक्के आपला संपूर्ण समाजाला आश्वासित करतो की त्या घोषणेवर अंमलबजावणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि ती अंमलबजावणी घेतल्या करून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि ती शंभर टक्के होणार ह्याची मी संपूर्ण समाजाला शाश्वती देतो.
यशोमती ठाकूर स्वतः इथे आलेले आहेत, चर्चा झाली आहे का, काही त्यांच्या बोलणं झालंय?
हो, आलेले बिलकुल. आत्ताच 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 मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना निमंत्रित केलं की आमच्या ह्या आंदोलनाला आपण भेट द्यावी. यशोमतीजी माझ्या चांगल्या सहयोगी आहेत, त्यांची आत्ताच मी शिक्षकाच्या आंदोलनामध्ये भेट घेतली. शिक्षकांचं आंदोलन बाजूच्या व्यासपीठावर चालू आहे, तिथे मी आमंत्रित होतो कारण आमच्या समाजाची शाळा आहे धारावीमध्ये, त्या ठिकाणी यशोमतीजी आल्या होत्या, त्यांना मी आमच्या आंदोलनासाठी इथे निमंत्रित केले. त्या थोड्याच वेळात आमच्या इथे आमच्या आंदोलनाला भेट देणार आहेत.
किती जण साधारण इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे पोहोचलेले आहेत, काय सांगणार,
कमीत कमी तीस ते चाळीस हजार लोक आमच्या ह्या आंदोलनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून इथे आज उपस्थित आहेत. आणखीन बरेच जवळपास वीस एक हजार लोक रस्त्यामध्ये आहेत. जवळपास पन्नास ते साठ हजार लोक येणं इथे अपेक्षित आहे. त्यांची संपूर्ण व्यवस्था कक्कया कल्याण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय महादेवजी शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी इथे चोख चोख पद्धतीने, म्हणजे काल त्यांची राहण्याची व्यवस्थेपासून कालपासून लोक मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने यायला सुरुवात केलेली आहे. काल सकाळपासून लोकांनी आणि धारावीत त्यांची मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे. हळूहळू हे लोक आज त्यांची पूर्ण तयारी करून आझाद मैदानाच्या दिशेने वाटचाल करतायत. संध्याकाळी हे मैदान पुरणार नाही असं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो.
काय वाटतंय, आज आश्वासन भेटेल परत का खरोखर तोडगा निघेल?
शंभर टक्के तोडगा निघणं आम्हाला अपेक्षित आहे. आश्वासन आश्वासनात तर गेल्या एक वर्षापासून आम्ही ऐकतो, पण आम्हाला तोडगा अपेक्षित आहे आणि तो तोडगा निश्चितपणे आम्हाला मिळेल याबद्दल आम्ही निश्चिंत आहोत.
एक शेवटचं, जर आश्वासनाशिवाय जर तोडगा निघाला नाही तर पुढची भूमिका काय?
या ठिकाणी मी सांगू इच्छितो, या ठिकाणी आम्हाला जर आदेश निघाला नाही, महामंडळ सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घोषित केलेला आहे, काही अडचणी असतील पण आम्ही वर्षभर प्रयत्न करून देखील जी आर निघालेला नाही, आदेश निघालेला नाही, ते निश्चितपणे देतील असा आशावाद आमच्या मनामध्ये आहे. पण या अधिवेशनाला पूर्ण होईपर्यंत जर जी आर निघाला नाही तर महाराष्ट्रातील विविध संघटना, समाज बांधव यांच्या प्रमुख व्यक्तींची बैठक आम्ही मुंबई ठिकाणी लावणार आणि त्याच्यानंतर पुढील आदेश दिशा ठरवणार आहोत. तरी देखील या ठिकाणी आम्हाला उग्र आंदोलन करण्याची वेळ शासनाने येऊन देऊ नये. पुढील आंदोलन हे आम्ही निश्चित करणार आहोत. महामंडळ मिळाल्याशिवाय आम्ही ढोर समाज गप्प बसणार नाही.
लोकशाही मार्गात.
लोकशाही मार्ग.
आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी धरणे धरतो धरतोय, याच्यापुढे साखळी उपोषण करू, आमरण उपोषण करू आणि त्याच्यानंतर जो पर्याय आमच्या हाताला लागेल, जोपर्यंत आमच्या आपल्या कंठामध्ये ताकद आहे तोपर्यंत आम्ही मागणी करणार आहोत.
पण एकंदरीत सर्वसामान्यांची सरकार बोलले जातात, पण एवढा विलंब का होतोय, काय कारण, काय कुठे अडचणी येत आहेत, का निर्णय घ्यायला एवढा वेळ लागतोय, काय कारण आहे? अनेक समाजाचे लोक वाट पाहत आहेत.
हा आम्हाला आशावाद आहे, लोक वाट बघतायत, पण आदेश निघाल्यानंतर शेहेचाळीस मंडळांना देण्यात आलं. मग आम्ही ढोर मागासवर्गीय समाज, नाडलेला पिचलेला महाराष्ट्र समाज, आम्ही काय घोडं अडले, आम्ही काय घोडे मारले का, आम्ही काय पाप केलंय? मी सर्वांच्या जी आर वरती सह्या झाल्या, आदेश निघाले, त्यांची महामंडळाची व्यवस्था झाली, मग आमचं का झालं नाही? हा यक्ष प्रश्न आमच्या मनात देखील आहे. कुठे मासे शिंकली हे आम्ही शोधतोय सध्या.
काही लोक आहेत अजून थोडक्यात. सर काय सांगाल, शेवटची भूमिका काय राहणार? आज जर तुमच्या तुमच्याकडून अगर निर्णय लागला नाही तर शेवटचा भूमिका काय राहणार, काय सरकारला आव्हान करणार?
आम्ही वीरसेवक समाजाचं आर्थिक विकास महामंडळ मिळावं म्हणून आम्ही गेल्या वर्षी देखील आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाचा प्रतिसाद म्हणून सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही एकोणतीस जून येथे सोलापूर येथे अखिल भारतीय कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलेला होता. त्या मेळाव्यामध्ये आमचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील मुख्यमंत्र्यांना बोलण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही हा मेळावा हा मेळावा जे घेत आहोत, आम्हाला आता जर या दोन महिन्यात घोषणा नाही केल्यास आम्ही ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये एक मोठं आंदोलन करणार आहोत आणि आम्हाला आर्थिक विकास महामंडळाची फलश्रुती आम्हाला मिळेल अशी आशा आहे.
नक्की सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की आर्थिक विकास महामंडळ मिळतंय का, का या वेळेला पण आश्वासन भेटतंय, तर ह्याकडे सर्वांचं आता सध्या लक्ष लागलेलं आहे. तर आता सरकार काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्वाचं राहील. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतंय? अनेक समाजातील आपण बघताय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ढोर समाज आज इकडे सध्या पोहोचलेले आहेत आणि आपला न्याय कुठे कसा भेटेल याकडे आता सध्या लक्ष इथे सध्या लागलेलं आहे. तर नक्कीच पाहत राहा prabhavshali news.